नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी उभा आहे जेथे मी प्रयोग घेतोय टार्गेट 60 क्विंटल प्रति एकर इतकं मकाचं उत्पादन घेण्याचं मी जे टार्गेट ठेवलेलं आहे तेथे मी उभा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर मका पिकासाठी जर व्यवस्थित नियोजन व्यवस्थापन करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तर ठेवलेलं आहे टार्गेट 60 क्विंटलचं, तुमच्याकडेही जवळपास एवढंच असेल आणि तुमच्याकडेही वेगवेगळ्या प्रकारची लागवड केलेली मका असेल. तर सध्या काय झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, पेरणी झाल्यानंतर 15 दिवसाच्या पुढे आपल्या मका पिकाच्या रोपट्यावर जर पांढरे ठिपके आढळले, कुठं पानं खाल्लेले आढळले तर आपल्या प्लॉटवर 100% लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे असं गृहीत धरण्यात येईल किंवा ते दिसून येत असतं. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, उतरल्याबरोबरच आपल्या मका पिकाचे जे रोपटे आहे ते जर पिवळसर दिसत असतील तर त्यावर आपल्याला उपाययोजना करणं गरजेचे आहे, त्याशिवाय आपल्याला उत्पादन येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जेव्हा लष्करी अळी पानं खाऊन पोग्यामध्ये घुसते त्यावेळेस शेंडा देखील खाऊन टाकते आणि अशा वेळेस ते रोप काही कामाचं नसतं. म्हणूनच वेळीच आपल्याला लष्करी अळीचं नियंत्रण करणं गरजेचं असतं. मग शेतकरी मित्रांनो, माझ्या या क्षेत्रामध्ये लष्करी अळीचा मला प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणात दिसून आलेला होता. माझ्या मका रोपट्यावर पांढरे ठिपके दिसून आले, काही ठिकाणी पानं खाल्लेले आढळले आणि रोपांची संख्या कमी होऊ नये म्हणून यावर मी एक फवारणी घेतली आहे. तर कोणती फवारणी घेतली आणि त्याचा मला रिझल्ट मिळालेलाच आहे, तर ती फवारणी आहे इमामेक्टिन बेंजोएट 5% HG फॉर्म्युल्यामधलं लष्करी अळीचं जे कीटनाशक आहे ते मी घेतलेलं आहे प्रति एकर 100 ग्रॅम. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मला असं वाटलं की माझं मका पीक जे आहे ते उतरून आल्याबरोबर थोडंसं पिवळसर आढळलं. त्याचबरोबर तुम्ही वातावरण बघा की ढगाळ वातावरण असल्यामुळं त्याचं पोषण होणं थोडं गैरसोयीचं झालं. त्यासाठी मी वापरलं महाफीडचं 25-10-10 ही खताची ग्रेड आणि ही वापरली प्रति एकर अर्धा किलो. हे अर्धा किलो वॉटर सोल्युबल खत 100 ग्रॅम इमामेक्टिन बेंजोएट बरोबर मी वापरलेला आहे. आणि त्याचबरोबर पाऊस सदृश जी परिस्थिती आहे त्यासाठी मी वापरलेला आहे स्टिकर आणि ते 200 लिटर पाण्यासाठी 100 मिली मी वापरलेला आहे. असं कॉम्बिनेशन करून मी सर्व दूर माझ्या प्लॉटवर फवारणी केलेली आहे आणि त्यानंतर आज चौथा दिवस आहे. तर या रोपट्यांमध्ये मला बऱ्याच प्रकारची सुधारणा आढळून आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचेही जर मका रोपे लष्करी अळीनं खाल्ले असतील, पांढरे डाग दिसत असतील, त्याचबरोबर पिवळसर उगवून आली असेल तर मात्र ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे आणि ती तुम्ही केलीच पाहिजे. त्याशिवाय आपल्याला मनवांछित असं उत्पादन येणार नाही. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती 100% तुम्हाला आवडलेली असेल. जर आवडली असेल आणि इतरही तुमचे मित्र शेतकरी जर मका उत्पादक असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की माझा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा, आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.